आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत शिवजयंती उत्साहात साजरी, विद्यार्थ्यांनी उलगडला शिवकालीन इतिहास. सोनाळा संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा या गावी जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा सोनाजीनगर सोनाळा येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी शाळेचे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सुमेध भाऊ दामधर, मुख्याध्यापक श्री गणेश जामनेकर सर, वरिष्ठ शिक्षक श्री भगवान बावणे सर, सहाय्यक शिक्षक श्री गजानन बावणे सर, सेवेकरी शिक्षक श्री सागर भामद्रे सर, शाळेचे शिपाई श्री गोरखनाथमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार शाळेचे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सुमेधभाऊ दामधर यांच्या हस्ते अर्पण करण्यात आले. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक श्री पुंडलिक मेहनकार व श्री धम्मपाल तायडे यांच्या हस्ते सुद्धा पूजन करण्यात आले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक व्यक्तिरेखांचे सजीव सादरीकरण केले. काही विद्यार्थी छत्रपती शिवाजी महाराज, मावळे, शाहीर आणि महाल यांच्या वेशभूषेत होते, तर विद्यार्थिनींनी जिजामाता आणि सईबाई यांचे रूप धारण केले होते. मराठमोळी वेशभूषा परिधान करून शिवजयंतीला विशेष रंगत आणली. कार्यक्रमाच्या निमित्ताने संपूर्ण शाळेत शिवमय वातावरण निर्माण झाले होते. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा नव्या पिढीला समजावी आणि त्यांचे विचार आत्मसात करता यावेत, यासाठी सक्षम सुमेध दामधर या विद्यार्थीने छत्रपती शिवाजी महाराजांवर भाषण दिले. अशा कार्यक्रमांचे आयोजन महत्त्वाचे असल्याचे शिक्षक व पालकांनी यावेळी सांगितले. IB7 news बातम्या व जाहिराती करिता सुमेध दामधर, तालुका प्रतिनिधी, संग्रामपूर.
सागराचे पाणी सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी नान शिवरायाचा सुटणार नाही, नान शिवरायाचा सुटणार नाही. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मानावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, विश्वासाच्या प्रमाणावर राजा बनणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. त्याचे नाव घेता सळसळते रक्त, असे आम्ही शिवराचे भक्त, असे आम्ही शिवराचे भक्त. घाबरतो तर कशाला, तुझं शिवराचा बाग आहे, तुझं शिवराचा बाग आहे. कलम नव्हता, कायदा नव्हता, तरी तरी सुखात होती प्रजा. कलम नव्हता, कायदा नव्हता, तरी सुखात होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. स्वराज्यासाठी त्याने आपले देह झिजवले, स्वराज्यासाठी त्याने आपले देह झिजवले. भवानी देवीचे छत्र त्याच्या डोक्यावर होते.
न्यूज, आवाज नव्या युगाची.